कसा लावायचा? असा लावायचा. हॅपी होली.
आवडलं तुला? आवडलं kayra? गाई गाई नाही, कोणाचे माहिती ना, राहुल काकाचे. गाई गाई बाबू हो गाई गाई बाला बाला. बाला ते ये इकडे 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 ये, ये इकडे इकडे ये, इथे खेळ खेळ इथे इथे खेळ. छान छान. हा ना.
Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's वर्ल्डमधील आपल्या आणखी एका नवीन Vlogमध्ये. तर Krisha Trishaची गुड मॉर्निंग ही क्यूट अशा आमच्या कायरासोबत झालेली आहे. kayra सकाळीच आज आमच्याकडे आली होती. kayra ही Krisha Trishaच्या काकाची मुलगी आहे आणि ती मस्तपैकी रमली होती त्या दोघींसोबत, खूप मस्ती करत होती आणि खेळत पण होती. तुम्ही आता पाहतच आहे ते छानपैकी. आणि Krisha Trishaला पण खूप मजा आली. वेगळं कुणीतरी आहे किंवा अशी लहान मुलं Krisha Trishaला खूप आवडतात त्यांच्याबरोबर खेळायला वगैरे. सो मस्तपैकी मस्ती केली कायराने आणि आमची सगळ्यांचीच मॉर्निंग तिने खूप छान घालवली.
kayra, ए kayra, तू बघणार का उद्या? बघणार kayra? दीदी कसा ब्रश करते, तुला करायचा? करायचं तुला? फुल ऑन मूड मध्ये. बघू बघू. अय्या, हा, तू दीदीच्या त्यांच्यासारखीच आहे का तू? काय अशाच करायच्या लहानपणी?
देऊ तुला एक?
हा, आणि पुढं लावीन ती.
बाय करा.
Bye bye.
Bye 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 bye.
bye का?
परत ये हा.
असं कसं bye. Thank you, thank you.
Bye bye. Thank you. They they thank you. Bye Kayra, Kayra bye.
तर बराच वेळ खेळल्यानंतर आता कायरा चाललेली आहे तिच्या घरी. त्याचसोबत आज आहे होळी आणि Krisha trisha अर्णवने खूप धमाल केली होती. मस्त खेळले ते, कलर खेळले, पाण्यासोबत पिचकारी, खूप खूप मज्जा केली. त्यासोबत त्यांच्या आत्तूला पण भिजवलेलं आहे, आत्तूसोबत पण खेळले.
अर्णवला पण दे ना.
कुठली आत्तू आहे हे तुम्ही पुढे पाहाच, तुम्हाला समजेलच.
अर्णवकडे दे अर्णवकडे.
आणि खूप धमाल केली. लहान मुलं असली घरामध्ये की एक आनंदाचं ॲटोमॅटिक वातावरण तयार होतं. आणि Krisha trisha तर खूप असं इंटरेस्टिंग असतात प्रत्येक गोष्ट करण्यासाठी.
बुरा ना मानो.
त्याचबरोबर अर्णव होता सोबत म्हणून त्यांना अजून मजा आलेली आहे.
मोबाईल मोबाईल ओला होईल दीदी. फटका दिला दीदी. नको.
आत्तूला भिजव
नको बाबू, नको.
भिजव.
पाणी आहे का तरी? नाही, तू आतमध्ये घालवलं जाईल, घरात पाणी जाईल सोना. अरे मग आणि मग मग
तिकडं घरात पाणी जाईल. ती स्वतःच्याच अंगावर घेतेय.
मला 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 एकदा एकदा.
ते बलून्स खरं आपण भरायला हवे होते. अरे नव काम करायचं होतं रे. भाभीला भाभीला बोलो ना दीदी, भाभीला भाभीला बोलो.
तुझ्या अंगावर पाणी किती?
अगं दीदी आंघोळ करायची आहेस का तू?
मामा
नाही मामा खाली गेला.
मामा खाली गेला.
भाभीला इथून बोलो.
थांब.
अजून दे ना मामा, अजून दे ना मला, अजून दे मला पण दे. माझा कलर पडायला ना. हॅपी होली.
हा.
Happy Holi. Happy Holi.
वा, किती क्यूट दिसतंय, क्यूट दिसतंय ते.
बाय म्हणून तर घ्या.
चालू आहे.
पण मला होतं
कसा लावायचा? असा लावायचा.
मी मगाशी पाणी ओतत होते, पण तुम्ही लगेच कपडे बदलून आले, माझा पोपट झाला.
मला थंडी वाजायला लागली.
मग आता काय करायचं?
मम्मा, पाणी आण.
पाणी आणू आता? नको, आता चला तिकडे जाऊ.
नाही, थोडं आण अजून.
हॅपी होली. होली एंड्स now. मामीला लावतो काय?
नको, असं तर मला लय लावलंय.
नको नको, मला थंडी वाजायला लागली.
थंडी वाजली आता. आता काय करायचं?
आता खेळायला.
आता बस ना, आता आंघोळ करूया.
Enough now, enough.
Mamma बोलून थोडे आणती.